लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थापन केलेल्या भाजपाच्या जाहीरनामा समितीची पहिली बैठक आज होणार आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते राजनाथ सिंग यांच्या अध्यक्षतेखाली या 27 सदस्यांच्या समितीची स्थापना करण्यात आली आहे. भाजपा नेत्या निर्मला सीतारामन या समितीच्या समन्वयक आहेत तर पीयूष गोयल हे सहसमन्वयक आहेत. भाजपाच्या जाहीरनाम्यात समाविष्ट केले जाणारे संकल्प आणि आश्वासनं यावर विचारमंथन करण्यासाठी ही समिती स्थापन करण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अब की बार 400 पार अशी घोषणा केली असून देशाच्या विकासासाठी महिला, युवा, गरीब आणि शेतकरी यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यात देखील या चार घटकांना प्राधान्य दिलं जाईल अशी शक्यता आहे. दरम्यान, भाजपाचे ज्येष्ठ नेते अमित शाह यांच्या राजस्थान दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. अमित शाह आज जोधपूरमध्ये लोकसभा मसुदा समितीच्या सदस्यांशी चर्चा करणार आहेत. तसंच शक्ती केंद्र समन्वय संमेलनात देखील ते सहभागी होणार आहेत. त्यानंतर ते मतदारसंघ अध्यक्ष संमेलनात भाग घेऊन भाजपाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत.